आपल्या जिल्हा परिषद शाळा कोळ्याचापाडा परिसरात कोलीवली गावचे आपल्या वालकू पाटील यांचे चिरंजीव श्री संतोष पाटील या इथे त्यांच्या त्या शेतावर येऊन त्यांनी घर बांधलेलं आहे. आणि शेतावर गब- बांधल्यानंतर नुसतं ते घर बांधून राहिले नाही, तर त्यांचा जो जोड धंदा, महत्त्वाचा मुख्य धंदा आहे वीटभट्टी, त्याच्यासोबत असणारी शेती. शेती म्हणजे मातीतील पीक आणि मातीतील पीक जर पिकलं नाही तर आपण कोणी माणूस जिवंत राहणार नाही. असं या मातीतले पिकाचं ते संवर्धन, संगोपन करत आहेत आणि उत्कृष्ट शेतीचं उत्पादन सगळ्या प्रकारचं ते अनेक प्रकारचं शेती उत्पादन घेतात. विशेष करून सोनचाफा, जे की ज्याला मार्केटमध्ये, बाजारामध्ये खूप व्हॅल्यू आहे, महत्त्व आहे, खूप असं महागडं जे फुलामध्ये उत्पादन आहे त्याची विशेष शेती घेतात आणि सर्व प्रकारचं जोडीला त्यांचा मत्स्य व्यवसाय, शेतीशी संबंधित असणारा जोड व्यवसाय. आणि त्यामुळे जिल्हा परिषद ठाणे यांनी त्यांच्या या अ, शेतीच्या या कामाबद्दल विशेष दखल घेऊन कृषी विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून प्रगतशील शेतकरी पुरस्कार आणि शासनाकडून त्यांना मानद डॉक्टरसुद्धा जाहीर झाले आहे. तर आपल्या जिल्हा शाळा कोळ्याचापाडा यांच्या वतीनं, मी सर्वांच्या वतीनं आपण त्यांचा यथोचित पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करत आहोत. या मॅडम. या मॅडम.